परभणीत न्यायालयीन कोठडीत असलेल्या पस्तीस वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूमुळे खळबळ उडाली आहे. आनंदराज आंबेडकर यांनी या मृत्यूवर संशय व्यक्त करत महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्यांनी आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घेणे, आरोपी पोलिसांवर कारवाई आणि मृतांच्या कुटुंबांचे पुनर्वसन करण्याची मागणी केली. प्रकाश आंबेडकर यांनीही या घटनेची सखोल चौकशी व कॅमेऱ्याच्या उपस्थितीत शवविच्छेदन करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे परभणीत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलंय त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या आणि ज्यांनी या प- भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही सोळा तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्हा एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.